दिलाची गराणी माझा प्रेम आहे सच्चा, नको देऊ धोका गोली गत ऐक ना माझ्या बच्चा. बँड बँड म्हणून जीव तुझ्या वालया आणि गोली गत प्रेम राणी तुझ्या झालया. माझा पॅटर्नच भारी माझी वेगळी साधा, मला म्हणती गोली गत माझा काम नाही साधा. एस क्यू आर क्यू झेड क्यू म्हणून तुलाच गेलं या आणि गोली गत प्रेम राणी तुझ्या झालं या. लय बेकार लय बेकार मुक्की टिंगुलांत गुडघ्यात, लय बेकार लय बेकार मुक्की टिंगुलांत गुडघ्यात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग दही हंडी स्पेशल आहे आणि डिप्पीजवळ आमची हंडी असते. आता तिथे जाणार आहे मी न फुल एन्जॉय करणार आहे न तुम्ही पण एन्जॉय करा व्हिडिओ. तर चला आपण डायरेक्ट डिप्पीजवळ जाऊ आणि हंडी फोडू. हे बघा सगळं वरिष्ठ मंडळी बसलेले आहे तिथे. तर काय म्हणतो
सर्व बांधवाकडून फरमाईश आलेली आहे की आज हे जुने.
नाताल जा नाताल जाता नाही आज किती वेळा धडावर करणार मग
खास करून
हंडी पडणार का नाही पण?
ओबीसी जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे हे इथं सर्व उपस्थित आहेत. आज खास करून जे आकर्षण असणार आहे जे डीजे ते आमचे अरुण पाटील.
आज तुम्ही किती वेळा धडावर करणार?
लवकरात लवकर डीजेची व्यवस्था करण्यात यावी. सर्व
आता वजन कमी झालंय, आता वरती चढा पाहिजे.
इथे आपल्या डीजेच्या आवाजाची आतुरतेने वाट पाहत आहे आमचे शशिकांत.
तयाशी तयाशी बोल, काय बोल माहिती आहे? जय श्री कृष्णा बोल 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 बिंदास, बोल बिंदास, बोल बिंदास, बोल.
हॅलो.
नाही बोलास? तुझं नाव काय मग? निशांत. हंडी भरशील का नाही? हंडी भरशील? तुला चढवते आज. याच्याशी भरशील? हंडी भरशील का नाही? कधी धरावं धरशील? हा पाचशे
हॅलो.
काय रे? हो बघा बघा, अशी मोटिवेशन आहे. वरती लाव पट्टी. इथं गाणे वाजायला बसलं आणि इकडं डोकरं आहेत सगळं फोर्टी प्लस आणि इकडे यंगस्टर्स, समीर पाटील युट्यूबर.
तर हाय गाईज, तर आपला Niru Op या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याला फुल सपोर्ट करा. आपल्या गाला गावातला
धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला पण आमच्याकडून सपोर्ट.
युट्यूबला त्याच्या व्हिडिओ मस्त मस्त असतात, तुम्ही पण बघत जा. आणि.
मंडपी नाचत या बापा गणेश. आ देवा देवा तू सकल नाथा. अरे मनोभावाने तुझ चरण माझा. लोकरंजना कारणी, लोकरंजना कारणी बापा गणेशा गाजत या. बापा रंजना कारणी बापा गणेशा गाजत या. बापा गणेशा गजानना सभा मंडपी नाचत या. बापा गणेशा गजानना सभा मंडपी नाचत या. चौदा विद्येचा तुझ पालन करता. करता करविता तुझ विघ्न हरता. सुधाकराच्या गायनी, सुधाकराच्या गायनी सत्वरण धावून या. बापा गणेशा गजानना सभा मंडपी धावून या.
बापा गणेश गजानना सभा मंडपी धावून या. बापा गणेश गजानना सभा मंडपी धावून या. बापा गणेश गजानना सभा मंडपी धावून या.
आ आ
राधा गवळ्याची सुंदर बालली काळ्या कृष्णावर. राधा गवळ्याची सुंदर बालली काळ्या कृष्णावर. सुंदर बालली काळ्या कृष्णावर. राधा गवळ्याची सुंदर बालली काळ्या कृष्णावर.
कुंजवनात भेटायला ती येते.
भेटायला यादी येते कुंजवनात, भेटायला यादी येते.
दही दुधाचा, दही दही दुधाचा दुधाचा रती बजेते,
दही दुधाचा दुधाचा रती बजेते, दही दुधाचा दुधाचा रती बजेते.
प्रेमसुरात भरते सुर, राधा गवळ्याची सुंदर, प्रेमसुरात भरते सुर, राधा गवळ्याची सुंदर, राधा गवळ्याची सुंदर.
राधा गवळ्याची सुंदर बाळली काळ्या कृष्णावर, राधा गवळ्याची सुंदर बाळली काळ्या कृष्णावर, राधा गवळ्याची सुंदर बाळली काळ्या कृष्णावर.
जाता बाजारी बाजारी कंबर हलवी, जाता बाजारी
बाजारी कंबर हलवी, जाता बाजारी बाजारी कंबर हलवी.
माझ्या कानाला, माझ्या कानाला, माझ्या कानाला, कानाला कुणी न बोलवी,
माझ्या कानाला कानाला कोणी न बोलवी, माझ्या कानाला कानाला कोणी न बोलवी.
झाली भेटाया दूर, राधा गवळ्याची सुंदर, झाली भेटाया दूर, राधा गवळ्याची सुंदर, राधा गवळ्याची सुंदर बाळ.
राधा गवळ्याची सुंदर बाळली काळ्या कृष्णावर, राधा गवळ्याची सुंदर बाळली काळ्या कृष्णावर, राधा गवळ्याची सुंदर बाळली काळ्या कृष्णावर.
तिच्या नदीचा नदीचा तुटला घडा,
नदीचा नदीचा तुटला घडा, तिच्या नदीचा नदीचा तुटला घडा.
लोण्याचा, अन लोण्याचा, अन लोण्याचा, लोण्याचा फुटला घडा,
लोण्याचा लोण्याचा फुटला घडा, अन लोण्याचा लोण्याचा फुटला घडा.
गातो गौलन सुधाकर, राधा गवळ्याची सुंदर, गातो गौलन सुधाकर, राधा गवळ्याची सुंदर, राधा गवळ्याची सुंदर बाळ.
राधा गवळ्याची सुंदर बाळली काळ्या कृष्णावर, राधा गवळ्याची सुंदर बाळली काळ्या कृष्णावर. Hello hello.
या अरे हुकमाचा एक काबुलती रे चारा, अरे आला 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 विकी भाई नावाला आला, अरे आला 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 विकी भाई नावाला, अरे आला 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 विकी भाई नावाला, अरे आला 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 आला.
अंदाज हमारे निराले हैं, अंदाज हमारे कुछ निराले हैं, क्योंकि हम आदर्श वाले हैं.